महाराष्ट्र मासा प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत <après>

जय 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 शान सेपत बाब साहेब ठाकेरे महेंद्र शेठ चौल असो सर छत्रपती शिवाजी महाराज भारतीय राज्यघटनेचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सम्राट धर्मवीर आनंदी देसाई यांच्या पवित्र विचारांसमोर नतमस्तक होतो आज संपूर्ण राज्यामध्ये महाराष्ट्राचे सन्माननीय संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी साहेब हे शिवसेनेचे मुख्य ने नेते म्हणून नेतृत्वाखाली आपण सारे जण पाहत आहे शिवसेनेची धोरधोड सुरू झालेली आहे दोन वर्षापासून दो राज्यामध्ये ऐतिहासिक निर्णय सन्माननीय साहेबांनी घेतला आणि त्या नेतृत्वाबरोबर आम्ही सारे आमदार शिवसेनेचे एकत्रपणे येऊन राज्यामध्ये सरकारमध्ये आपण काम करत आहोत आणि म्हणून जो ऐतिहासिक निर्णय घेतला आणि त्या निर्णयाबरोबर कर्जतचा आमदार म्हणून मी आपलं नेतृत्व करत असताना विकासाला प्राधान्य देऊन ते संपूर्ण मतदारसंघामध्ये काम करत असताना आज ज्या ठिकाणी ज्या प्रमुख सिनेदारांचा या ठिकाणी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश होत ते माझे बऱ्याच दिवसाच अतिशय विकासात्मक दृष्टिकोन ठेवून या मतदारसंघामध्ये काम करत असताना जीवाभावाची माणसं जोडली गेलेली होती आणि ती माणसं आपल्या बरोबर सातत्याने असावी म्हणून संजय तांबोलीच्या मागे सातत्याने खांद्या हात टाकून सांगायला संजय तू माझ्या बरोबर पाहिजेच रे तुझी गरज आहे आणि संजयने आज या ठिकाणी निर्णय घेत आहे या गोष्टीचा सा सार्थ <प्राणा> आग्रह संजय असेल जयवंत असेल माझा जुना सहकारी आम्ही एकत्रपणे काम केलेला अशोक प्रसाद अतिशय आमचे हालाकीची परिस्थिती हा सेंट्रिंग मी सेंट्रिंग लेबर कॉन्ट्रॅक्टर आणि हा माझा आता लागणारं लेबर पूर्ण काम हा अशोक प्रसाद करायचा पण गेली दहा वर्षे सातत्याने राष्ट्रवादीमध्ये त्या ठिकाणी संतानाचा अध्यक्ष असेल छोटी मोठी पदं भरून तो काम करत होता परंतु नेहमी तो माझ्या बाबतीत सांगायचं का नाही सेठ माझा खूप चांगला आहे मी ज्या दिवशी आवाजचा त्या दिवशी अशोक मैदान आला या गोष्टीचा मला साथ मिळाला तर आमचा कामबी या ठिकाणी उपस्थित आहे सहावे जण आपण त्या सर्वां सौभोगी अतिशय अमोल देशमुख पुढे अमोल माझा भाषा आहे आणि सगळी मंडळी पुन्हा एकदा मोर्चे बांधणी करून बर डोंगले शिवसेनेसाठी सज्ज होण्यासाठी आज या ठिकाणी आज आहे गुरुंनी जो उपदेश आपल्या संपूर्ण हिंदू समाजाला केलेला आहे गुरु ब्रह्मा गुरुविष्णू गुरु देहो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म श्री गुरुवे परब्रम्ह मी शिवसेनेच नेतृत्व स्वीकारलं माझ शिक्षण दहावी झालं आणि मी कामाला लागलो आणि अंगात शिवसैनिक घुसला तो बाळासाहेबांच्या विचाराचा मी बाळासाहेबांच्या विचाराचा शिवसैनिक झालो आणि तेव्हापासून गुरु त्याला मानून त्याच्या समोर नतमस्त होत असतो आजही मी शिवसैनिक म्हणून काम करत आहे आजही माझ्या नेतृत्वाला भेटण्यासाठी त्या ठिकाणी गेलो साहेब वर्षावरून ठाण्यामध्ये पोहोचले आनंद आश्रमात त्या ठिकाणी गेलो साहेबांना झालो आणि संजयला सांगितलं मी कोणत्याही परिस्थितीमध्ये प्रवेशाला पोहोचतोय तुम्ही किल्ला लढवायला सुरुवात करा जिल्हा प्रमुख जबाबदारी आणि आज आपण साऱ्यांनी या ठिकाणी जिल्हा प्रमुख आपण सारेजण या ठिकाणी मी येईपर्यंत आपण ही धुरा सांभाळली खर तर एक कडवट शिवसैनिक म्हणून या मतदारसंघाची धुरा मी सांभाळली गेली वर्ष वर्ष सातत्याने काम करत असताना शिवसेनेची असणारी परिस्थिती सर्वसामान्य शिवसैनिकांवर विरोधकांना होणारे अन्याय मी फार जवळून पाहिले त्याचा मी सुद्धा त्यातलाच एक शिवसैनिक वंचित होतो की अतिशय त्या संघर्षात शिवसेना वाढत असताना माझ्यावर सुद्धा प्रचंड अन्याय झाले परंतु शिवसेना वाढली पाहिजे शिवसेना टिकली पाहिजे शिवसेना पुढे गेली पाहिजे या दृष्टिकोनातून या सपाटून मी या संघटनेचं काम केलं आणि कोणतीही निवडणूक न लढता फक्त सरळ मी विधानसभा लढलो आणि कर्जतच्या शिवसेने आणि मला फार या गोष्टीचा अभिमान आहे काही सर्वसामान्य शेतकऱ्यांचा मुलगा कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना घरात आमदार खासदार कोणती अशी परिस्थिती नसताना सर्वसामान्य शिवसैनिकांच्या जोरावर मी या मतदारसंघाचा आमदार झालो सगळ्या माझ्या सौंगड्यांना बरोबर घेऊन या मतदारसंघाची बांधणी करायला सुरुवात केली दहा वर्षापासून सातत्याने पंधरा वर्षापासून या त्याच्या कार्यकर्ता जोडत गेलो आणि साऱ्यांच्या साक्षीने आपण या मतदारसंघाची धुरा माझ्या बरोबर आपण विसंबून सोपवली गेली आज सर्वसामान्य शिवसैनिक माझ्या बरोबर एकवटलेला आपल्याला पाहायला मिळतोय मी अतिशय प्रामाणिकपणे या संघटनेच काम केलं आपल्या साऱ्यांची जी काही छोटी मोठी कामे असतील त्यांना प्राधान्य दिलं गोरगरीबांना मदतीचा हात दिला आणि म्हणून मोठ्या प्रमाणात सर्वसामान्य शिवसैनिक जोडला गेला आणि म्हणून आज मला सांगायला अभिमान वाटतं जो निर्णय ज्यावेळेस ऐतिहासिक संपूर्ण महाराष्ट्राने घेतला त्याबरोबर तो निर्णय मी सुद्धा शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली घेतला गेला परंतु माझ्या विश्वासावर असणारे सगळे माझे शिवसैनिक माझ्या बरोबर आले संघटना आपण पाहताय की दोन वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात झपाट्याने वाढत चालली दिवसेंदिवस या संघटनेमध्ये प्रवेश आपण पाहताय की हप्त्याला प्रवेश वाढत चाललेले प्रवेशाचा ओघ दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे संघटनेच्या माध्यमात सरकारच्या माध्यमात मोठा निधी आपण या मतदारसंघामध्ये उभा केला सर्वसामान्यांची असणारी कामे असतील पोहोचवायची असतील ती सर्व कामे आपण या सरकारच्या करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला जी काम ऐतिहासिक मतदारसंघामध्ये व्हायला पाहिजे या मतदारसंघाचा मदत झाला पाहिजे हा ट्रायबल भाग म्हणून ओळखला जात होता कर्जत तालुका आपण फक्त आदिवासी भाग म्हणून ओळखला जायचा या तालुक्याची ओळख आज कर्जत तालुका हा महाराष्ट्राच्या नकाशा पर्यटन तालुका जातो हो या गोष्टीचा नाहीये रोजगाराची संधी या ठिकाणी उपलब्ध नसताना चार पाट्याहून जायचं असतं तरी अर्धा तास त्या ठिकाणी वेटिंग जावं लागतं एवढी गर्दी पर्यटकांची कर्जत मध्ये गेली एवढ्या मोठ्या दा प्रमाणात कर्जत मध्ये पर्यटक या ठिकाणी येत असतात आणि आपण पाहता की जगभराची परिस्थिती जर आपण पाहिली तर अनेक जगामधील देश आहेत या देशाची अर्थव्यवस्था ही फक्त पर्यटनावर चालत असते मी हे ज्या वेळेला बाहेरच्या देशामध्ये जाऊन आलो त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की कोणत्याही प्रकारची या ठिकाणी इंडस्ट्री नसताना फक्त पर्यटनावर जर या जगाची अर्थव्यवस्था चालते तर आपण आपला तालुका सुद्धा पर्यटनाला प्राधान्य देऊन आपल्या या तालुक्यातून रोजगाराची संधी उपलब्ध होईल आणि म्हणून या दृष्टिकोनातून दळणवळण व्यवस्था ही मजबूत असली पाहिजे या गोष्टीला प्राधान्य देऊन आपण आता आहे आपण सारे जण या ठिकाणी उपस्थित आहेत या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये मी सगळ्यात मोठं काम कोणतं केलं असेल तर तो कर्जत चौक रस्ता असेल कर्जत मुरबाड रस्ता असेल कर्जत नेरळ रस्ता असेल कर्जत गोकुली रस्ता असेल हे सारे रस्ते मोठे रस्ते आपण कॉन्क्रिटीकरण करून घेतले आणि असणारे आतील जे अंतर्गत रस्ते आहेत हे सगळे रस्ते आपण डांबरीकरण केलेले आहेत जामरुप पर्यंत जरी आपण पंढरीशेठ तुम्ही जायचं म्हटलं तरी आपण सांगताय की कर्जतवर निघाल होता वीस मिनिटांमध्ये आम्ही जामरूपमध्ये मध्ये त्या ठिकाणी पोहोचतो हे जळ दळवळण ही यंत्रणा आपण या ठिकाणी उभी केली गेली आणि म्हणून या तालुक्याला आपण सारे जण ओळखतोय आता की फार्म हाऊसचा चैन असणारे हा संपूर्ण तालुका हा भारत देशामध्ये महाराष्ट्रामध्ये कर्जत तालुका म्हणून ओळखला जायचं आणि या तालुक्याची परिस्थिती दिवसेंदिवस बदलत चाललेली आहे पर्यटनाच्या माध्यमातून आपण चालना देत आहोत छोटे मोठे व्यवसाय सुरू झालेले आहेत व आपण त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात असणारा रिसॉर्ट या ठिकाणी आलेले आहेत मात फार्म हाऊस आहेत या माध्यमातून मोठा पर्यटक आपल्याकडे या ठिकाणी येत आहे हेच आपलं वैभव आहे आणि म्हणून मी माझ्या साऱ्या सहकार सहकार्याला या ठिकाणी सांगत असतो ज्याचे जे पर्यटक आपल्याकडे या ठिकाणी येत असतात या पर्यटकांना त्या ठिकाणी प्राधान्य द्या त्यांना विश्वासात घ्या त्यांना कर्जत मध्ये कोणत्याही प्रकारचा हे काम आपण या ठिकाणी केलं पाहिजे आज माथेरामध्ये जवळ बारा लाख पर्यटक दरवर्षी त्या ठिकाणी येत असतात कर्जत मध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात पर्यटक त्या ठिकाणी यायला लागलेले आहेत आपण ती परिस्थिती बदलली पाहिजे पर्यटकांना येणाऱ्या पर्यटकांना आपण अतिथी देवभोव आपण म्हणतो ही भारतीय संस्कृती आहे की अतिथी देवोभव आपल्याकडे येणारा प्रत्येक पाहुणा याचा आपण सन्मान करतो चहा देतो पाणी देतो त्याला जेवण देतो ही आपली संस्कृती आहे आणि म्हणून या पर्यटकांना जपलं पाहिजे का नाही हेच आपल्या तालुक्याचं वैभव आहे हा दूरदृष्टी ठेवून आपण या मतदारसंघाचं काम करत आहोत आणि म्हणून आता आपण पाहिलं की प्रति पंढरपूर आपण या ठिकाणी पाहताय की आषाढी एकादशीला कमीत कमी आठ हजार भाविक या प्रति पंढरपूरच्या ठिकाणी नतमस्तक होऊन गेलेलं आहेत हे कर्तृत्व वैभव आपण उभं केलेला आहे असे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभं छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक उभं राहिले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक आता या आठ दिवसामध्ये पाच कोटी रुपयाचा निधी आपण त्या ठिकाणी मंजूर करून घेतो अशा प्रगतीची ऐतिहासिक कामे आपण करत असताना हा कर्जत तालुका प्रायमटल भाग म्हणून आहे आजही मुख्यमंत्र्यांची पाच मिनिटं वेळ मिळाली सांगितलं की साहेब आता एकच काम महत्त्वाचं राहिले की कर्जत तालुका हा माझा आदिवासी तालुका म्हणून ओळखला जातोय या तालुक्यामध्ये सर्वात जास्त रायगड जिल्ह्यामध्ये आदिवासी बांधव या ठिकाणी राहतात दहा कोटी रुपयाचा निधी माझ्या कर्जतला आदिवासी भवनसाठी मंजूर करून घ्या असताना त्या ठिकाणी गुरुनं भेटत असताना त्या गुरु पौर्णिमेच्या निमित्ताने भेटत असताना माझा स्वभाव कमर्शियल आहे मी मात्र विकास करण्यासाठी या तालुक्याचा राज्य सरकारच्या माध्यमातून जेवढा निधी माझ्या मतदारसंघामध्ये आणता येईल प्रत्येक मग मत... मंत्री असेल मुख्यमंत्री मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री असतील सेक्रेटरी असतील या जेवढा निधी आणता येईल सातत्याने त्या ठिकाणी करत असतो एकही संधी त्या ठिकाणी सोडत नसतो कारण मला माझ्या कझनच्या जनतेने या मतदारसंघाचा आमदार केलेला आहे त्यामुळे माझी ही प्रामुख्याने त्या ठिकाणी जबाबदारी आहे आणि म्हणून या जबाबदारीचं भान ठेवून मी सातत्याने या मतदारसंघाचा विकास व्हावा या दृष्टिकोनातून काम करत आहे आणि म्हणून आज चांगले सहकार्य आपल्यामध्ये या ठिकाणी सारे जण आपण त्या ठिकाणी प्रवेश करत आहे आणि ही उद्याची येणारी विधानसभा आपण सारे जण जाणतात की ज्या पद्धतीने आज राज्यामध्ये सरकार आहे आणि या सरकारमध्ये असणारे जे अलायन्स जी आपली महायुती म्हणून आपली आहे या महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टी असेल अजितदा पवार राष्ट्रवादी असेल त्यानंतर शिवसेना आपली साहेबांची आहे त्यानंतर आरपी आपल्या बरोबर आहे उद्याची येणारी मनसे सुद्धा आपल्या बरोबर येतील असे सगळे महायुतीतले घटक पक्ष एकत्रपणे येऊन या मतदारसंघाची सुद्धा निवडणूक लढली जाणार आहे विधानसभेची निवडणूक लढत असताना अनेक लोक चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी प्रचार करायला लागलेले परंतु आपल्याला खऱ्या अर्थाने ही निवडणूक ही महायुतीत लढली जाणार आहे याच भान प्रत्येकाने त्या ठिकाणी ठेवावं आपण साऱ्यांनी एकत्रपणे त्या ठिकाणी काम करावं सगळे सहकारी आपल्याबरोबर बरोबर प्रामाणिकपणे या ठिकाणी काम करत असताना मोठं संघटन आपल्या या तालुक्यामध्ये या मतदारसंघामध्ये शिवसेनेच्या माध्यमातीच्या माध्यमात शिवसेनेमध्ये कायमस्वरूपी आपलं कुटुंब म्हणून राखलं जाईल कुणाचाही अपमान त्या ठिकाणी होणार नाही मग जिल्हा प्रमुखांनी सांगितलं ती सत्य परिस्थिती आहे का शिवसेनेमध्ये जुना नवीन हा भेदभाव आम्ही म्हणत नाही काम करणाऱ्याला आपण त्या ठिकाणी प्राधान्य देतो जो चांगलं काम करेल त्याला त्या ठिकाणी चांगली संधी आपण या माध्यमात उपलब्ध करून देणार आहोत आणि म्हणून भविष्यामध्ये सुद्धा शिवसेनेचं चा चांगलं काम आपल्या साऱ्यांच्या माध्यमात उभं राहो या माध्यमातून त्या परिसरामध्ये आपण चांगलं काम त्या ठिकाणी करतोय अशोक चांगलं काम करतोय त्या ठिकाणी असणार जयवंत असेल आणि भरत असेल आपण सारेजण जण अमोल माझा सहकारी आहे प्रशासकीय चांगलं काम त्याचं सुद्धा आहे हे सारेजण शिवसेनेला बलकटी देण्याचं काम हे आपल्या साऱ्यांच्या माध्यमात या भविष्य काळामध्ये होणार आहे आणि म्हणून आपलं मनापासून या ठिकाणी शिवसेनेमध्ये स्वागत करतो जे जे कार्यकर्ते आपल्या बरोबर आहेत या साऱ्यांच शिवसेनेमध्ये या ठिकाणी स्वागत करणार आहोत सगळ्यांचा प्रवेश आपण या ठिकाणी आता घेणार पर आहोत परंतु मित्रांनो या सगळ्या गोष्टी करत असताना विधानसभेची निवडणूक आपण साऱ्यांनी डोळ्यासमोर ठेवून एक चांगलं काम शिवसेनेच्या माध्यमातून आपण या ठिकाणी उभं करावं जेणेकरून ऐतिहासिक विकास टप्पा दोन मध्ये आता टप्पा एक मध्ये आपण पाच वर्षामध्ये जी जी भरीव ऐतिहासिक कामं या मतदारसंघामध्ये केलेली आहेत ती जिल्हा प्रमुखांनी असताना सांगितलेली आहेत टप्पा दोन मध्ये सुद्धा आपण जी ऐतिहासिक कामं या मतदारसंघामध्ये फ्युचरमध्ये व्हायला पाहिजे या दृष्टीकोनातून सुद्धा आपण त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत यांच्याच बरोबर त्या ठिकाणी वाड्यांमध्ये सुद्धा असणारे आपले आदिवासी बांधव सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत त्याचा सुद्धा या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश होणार आहे या साऱ्यांना विश्वासात घेऊन आपण चांगलं काम भविष्यामध्ये या साऱ्यांच्या माध्यमात अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो की चांगलं काम आपल्या माध्यमात उभं राहील तर आपल्या साऱ्यांना कल्पना आहे की राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या तिन्ही नेत्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण सारेजण पाहताय की महिला सक्षमीकरणाला प्राधान्य देऊन अनेक योजना आपण या ठिकाणी आणलेली त्याच्यामध्ये माझी लाडकी बहिणी योजना या योजनेला संपूर्ण राज्यातून मोठा प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे की आपण पाहताय की अडीच लाखाच्या खाली उत्पन्न असणाऱ्या प्रत्येक महिला भगिनीला त्या ठिकाणी या योजनेचा लाभ मिळणार आहे आणि म्हणून पात्र असणाऱ्या सगळ्या महिला भगिनींच्या संदर्भात आपण त्या त्या ठिकाणी त्यांचे फॉर्म आपण त्या ठिकाणी ऑनलाईन असतील ऑफलाईन असतील हे सगळे भरून घेण्याचं काम या ठिकाणी आपण सुरू केलेलं आहे आणि पंधरा ऑगस्ट पर्यंत जुलै आणि ऑगस्ट असे अगोदर दोन हप्ते राज्य सरकारच्या माध्यमात आणि म्हणून अशा पद्धतीचं काम हे सरकारच्या त्या ठिकाणी होत आहे हे सरकार खऱ्या अर्थाने गोरगरिबांचं सरकार आहे आपण आता पाहिलं की राज्यामध्ये आपण पाहताय की पंढरपूरला मोठ्या प्रमाणात भाविक आपण आषाढी एकादशीला जात असतात जिड्यां स्वरूपात ही संस्कृती आहे या महाराष्ट्राची मोठ्या असतात आणि मग राज्य सरकारच्या माध्यमात मुख्यमंत्री आणि त्या ठिकाणी निघून येणार आतापर्यंत सगळ्या आमदार मुख्यमंत्र्यांनी करत होते परंतु आदरणीय राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यावेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून बसले आणि त्यानंतर मात्र वारकऱ्यांना सुद्धा अतिशय चांगले दिवस त्या ठिकाणी आले आपण पाहिलं की त्या ठिकाणच्या असणारी स्वच्छता असेल वारकऱ्यांचं जर दिंड्यांना त्या सुद्धा आपण त्या ठिकाणी मदतीचा हात त्या ठिकाणी दिला गेलेला आहे अनेक त्या ठिकाणी निधी आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून दिला जेवढा वारकऱ्यांना सोयीस्कर पडेल तेवढा सरकारच्या माध्यमात सहकार्याची भूमिका त्या ठिकाणी ठेवण्यात आली आणि म्हणून अशा पद्धतीचं काम हे भारतीय संस्कृतीचं जतन करण्याचं काम या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमात या ठिकाणी होत आहे अशा ने नेतृत्वाला घेऊन आपण त्या ठिकाणी या तालुक्याचं नेतृत्व मी करत असताना अशा नेतृत्वाबरोबर मी काम करतोय या गोष्टीचा सुद्धा अभिमान मला आहे आहे ना आपल्या असला पाहिजे की असं नेतृत्व काम करत आणि म्हणून आपण जास्तीत जास्त विकास या मतदारसंघाचा त्यांच्या माध्यमात या ठिकाणी केला गेलेला आहे आणि म्हणून आज आपण पाहत आहे की खलापूर असेल कोकोली असेल माथेरान असेल कर्जत असेल मोठ्या प्रमाणात प्रवेश आपल्या या ठिकाणी सुरू झालेला आहे आता पुढील काळामध्ये खापूरमध्ये आपल्या लक्षात सुद्धा मोठे प्रवेश आपल्या बरोबर घेऊन आपण त्या ठिकाणी संघटनेचं मोठं जाळं आपण या ठिकाणी उभं करणार आहोत आणि आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघावर मी आत्मविश्वासानं या ठिकाणी सांगतो का शिवसेनेचाच भगवान या ठिकाणी था था। मी शिंदे शब्द दिलेला आहे की साहेब राहील त्यांना त्या ठिकाणी सांगितलेलं आहे आणि म्हणून संजय सारखे संजय असतील आपण साऱ्या जण या ठिकाणी प्रवेश करतात साऱ्यांचं पुन्हा एकदा या ठिकाणी स्वागत करतो आणि आपला मान सन्मान शिवसेनेमध्ये राखला जाईल आपल्या माध्यमातून जी जी विकास कामे असतील ती विकास कामे सुद्धा आपण त्या ठिकाणी करणार आहोत आता कोल्हलीचे कार्यकर्ते या ठिकाणी प्रवेश करणार आहेत नेवारीचे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी प्रवेश करणार आहेत मध्ये तर आपण आपण या ठिकाणी पन्नास लाखाचे रस्त्याचं काम सुद्धा दिलेले आहे ते काम आपण साऱ्यांनी पण त्या ठिकाणी करावं त्यानंतर नेहवाडी मध्ये सुद्धा त्या प्रमुख रस्त्याचं काम आपण त्या ठिकाणी दिलेलं आहे त्याची सुद्धा वर्क ऑर्डर त्या ठिकाणी पन्नास लाखाचं काम आहे ती सुद्धा वर्क ऑर्डर झालेली आहे अशा पद्धतीने आता कोलोलीचा एक फक्त शब्द दिलेला आहे तो सुद्धा मी लवकर लवकर पूर्ण करतो पण तो बाकी इतर काम जे आहेत त्या कामाला सुद्धा आपण प्राधान्य देऊन चांगलं काम आपण या ठिकाणी उभं करा मोठ्या संख्येने सगळे चेहरे आहेत माझ्यासमोर आपण चांगलं काम आपल्या सगळ्यांकडून अपेक्षित आहे सगळे चेहरे बरोबर आल्यामुळे एक वेगळी ताकद शिवसेनेची उभी राहणार आहे दिनेश माझा सहकारी मागे माझ्या बरोबर प्रवेश केलेला आहे त्यामुळे बाकी दिनेश तर पूर्वीपासून शिवसेने पण माझ्या बरोबर आहे राहायला देखील त्याला हातात धरून कधी आणेल त्याची काय काळजी नसावी आणि सगळे आपले जुने सगळे सहकारी आहेत सगळ्यांना बरोबर घेऊन विधानसभेची निवडणूक आपण एकत्रपणे या ठिकाणी लढणार आहोत आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा शिवसेनेचा वर्षस्मा या ठिकाणी प्रस्थापित होणार आहे त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या साक्षीने या मतदारसंघावर पुन्हा एकदा शिवसेनेचा भगवा भडकणार आहे आणि त्यासाठी मी आपण जण प्रवेश करतात आणि सगळ्यांचं या ठिकाणी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि या ठिकाणी सगळ्यांचा या ठिकाणी प्रवेश सुरू करूया